Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण उपजिल्हा रुग्णालयातील कंत्राटी सफाई कर्मचारी गेल्या 3 महिन्यांपासून वेतनापासून वंचित असून या अन्यायाविरोधात आज दिनांक 4 फेब्रुवारीपासून बेमुदत काम बंद आंदोलन त्यांनी सुरू केले आहे. या आंदोलनामुळे रुग्णालयातील स्वच्छतेचे काम ठप्प झाले असून रुग्ण व नातेवाईकांची मोठी गैरसोय होत आहे. कळवण उपजिल्हा रुग्णालयात MVG कंपनीमार्फत 14 कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र गेल्या 3 महिन्यांपासून या कर्मचाऱ्यांना वेतन मिळालेले नाही. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आली असून आर्थिक अडचणींमुळे त्यांचे कुटुंबही मोठ्या संकटात सापडले आहे. कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना प्रति महिना 6 ते 7 हजार रुपयांचे वेतन मिळते. इतक्या कमी वेतनात ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. विशेष म्हणजे महामारीच्या काळात या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून आरोग्य सेवा दिली, तरीही त्यांचे वेतन न देणे हा अन्याय आहे, अशी भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. जोपर्यंत थकीत वेतन दिले जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या गंभीर परिस्थितीवर रुग्णालय प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. वेतन थकवणाऱ्या MVG कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही या प्रकरणाकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी आरोग्य प्रशासनास निवेदन सादर केले आहे. या निवेदनावर दीपक पगार, सतीश जगताप, विनय पगारे, समाधान बस्ते, अजय गांगुर्डे, वर्षा साळवे, सुमन गोटे, अक्षय कोकणी, प्रकाश पगार, कैलास सूर्यवंशी, सुरेश साबळे, वंदना साबळे, विष्णू निकम, लक्ष्मी निंदने आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. कंत्राटी सफाई कर्मचारी हे रुग्णालयातील स्वच्छतेसाठी महत्त्वाचे घटक आहेत. जर वेतन न मिळाले तर त्यांचे आंदोलन सुरूच राहील. रुग्णालयातील आरोग्य सेवा कोलमडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने आणि संबंधित MVG कंपनीने तातडीने थकीत वेतन देऊन कर्मचाऱ्यांचे आंदोलन थांबवावे, अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
कशासाठी बसलेले आहात?
आमचे 2 महिन्यापासून पेमेंट नाही सर. आम्ही MVG कंपनीमध्ये काम करतो आहे. आम्हाला 6 ते 7च हजार रुपये पेमेंट दिलं जातं, तो पण वेळेवर दिला जात नाही. आम्ही एवढ्याकरता आम्ही इथं बसलेले आहोत.
पुढे एकूण किती लोक या ठिकाणी बसलेले आहेत?
आम्ही सगळे 14 लोक आहे सर.
पुरुष किती आणि महिला किती?
महिला 4 आहे सर आणि बाकी पुरुष आहे.
10.
असं आम्ही 14 लोक आहोत. त्या महिलांना त्यांचे पती नाही आहे, त्यांची अशी अवस्था आहे. तर आम्ही पुरुष राहून आमची कसं काय दुरवस्था एवढी बिकट आहे की आमची मुलं 10वीला शाळेत जात आहेत, तर त्यांची फी भरायला सुद्धा आमच्याकडे पैसे नाही सर. एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे. किमान 7,000 रुपये दिले, आमचा परपंच कसा दाखवायचा आम्ही?
बरं.
साधारण तुमच्या ISच्या संदर्भात, PFच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आमचा आयचं अकाउंट जे आहे सर, तेच एकदम लॉक केलेलं आहे, काहीच दिसत नाही आहे. त्याच्यानंतर PFचं आहे ते पण काहीच नाही, आमचे अमाऊंट वगैरे काहीच दिसत नाही आहे. जे पेन्शन कट होते ते पण नाही, लॉक झालेले आहे.
या संदर्भात तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराशी काही चर्चा झालेली आहे का?
आमचे सुपरवायझर असतात ते मेखे म्हणून, आम्ही वारंवार त्यांना फोन करतो, ते आमचा फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकून देतात. आज होईल उद्या होईल असं सांगतात, परत उचलत नाही फोन. 2 महिने निघून गेले सर, आमची खूप वाईट परिस्थिती आहे आमची.
ठीक आहे. प्रशासनाकडे तुमची प्रामुख्याने आता इथे काय मागणी आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे सर, आमचे जेवढं पेमेंट आहे ते आम्हाला वेळेवर दिलं गेलं पाहिजे आणि पुढचं वाढीव झालं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण परिवार आता महागाईच्या मानाने नाही परवडत, 7,000 रुपये वाढीव दिलं गेलं पाहिजे, एवढंच आहे अपेक्षा आमची, दुसरी अपेक्षा.
सर्वप्रथम आपलं Maharashtra Kranti News चॅनलचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो का तुम्ही आमच्या या बांधवांचे दुःख जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात. आमच्या माता भगिनी आहे, तीन बहिणी आमच्या अशा आहे का त्यांचे पती नाहीये, त्यांना आधार फक्त ह्या पगारामधून मिळणार होता आणि तो पगार जर 2 महिन्यापासून मिळत नसेल तर त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह कसा करावा. त्यानंतर हे जे काही आमचे बांधव या ठिकाणी बसलेले आहे त्यांची पण परिस्थिती अशीच आहे. आता त्यांनी सांगितलं की आमचे काही मुलांचे शाळेतले ॲडमिशनच्या संदर्भातले विषय असेल किंवा इतर आता परीक्षेसंदर्भात लोक प्रशासन पैसे मागतं, ते पैसे त्यांना देण्यासाठी नाहीये आणि 7,000मध्ये आज काहीच होत नाहीये. 2100 रुपये लाडकी बहिणीसाठी महिन्याला न काही करता जर मिळत असेल तर यांनी काम करून यांना पगार वाढीव मिळणं हे त्यांची मागणी चुकीची तर अजिबात नाहीये. आणि त्यांच्या मागणीसाठी आमच्या कळवण तालुक्यातील सर्व ज्या काही आदिवासी सामाजिक संघटना आहे, परिवर्तन कामगार संघटना आहे, या सर्व संघटना त्यांच्या पाठीशी नक्कीच उभ्या राहणार आहे. आणि भविष्यात जर समजा कॉन्ट्रॅक्टदार यांना पैसे देण्यासाठी जर मागे पुढे बघत असेल तर आम्ही गंगापूर पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्या ऑफिसलाच त्या ठिकाणी बसणार आहोत आणि सर्व संघटना व सर्व समाज बांधव त्या ठिकाणी असेल त्याला सर्वस्व जबाबदार भविष्यामध्ये ते कॉन्ट्रॅक्टदार असतील. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.